मंडळी, राष्ट्रीय पातळीवर विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीचे तीन तेरा वाजण्याचे संकेत मिळू लागल्यानं नरेंद्र मोदी आणि भाजपाचा पराभव करण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांना मोठा धक्का बसलाय. जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस पक्ष एकत्र येऊन तयार झालेली इंडिया आघाडी या लोकसभा निवडणुकीत गेली दहा वर्ष एकछत्री सत्ता चालवणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नाकी दम आणेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र जागा वाटपातील तिढा आणि परस्परांतील मतभेदामुळे अनेक पक्ष या आघाडीतून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. एकीकडे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीची घडी विस्कळीत होत असताना या आघाडीची महाराष्ट्रातील लहान प्रतिकृती असलेल्या महाविकास आघाडीचं काय होणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या प्रमुख पक्षांसह इतर छोटे मोठे पक्ष एकत्र येऊन ही आघाडी उभी राहिली आहे. आता या आघाडीत prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीनेही सहभागी व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र prakash ambedkar यांच्या कधी हो कधी नाही या भूमिकेमुळं वंचितच्या मनात नेमकं चाललंय काय, वंचितच्या प्रवेशाचं घोडं नेमकं अडलंय कुठं, असे प्रश्न उपस्थित केले जातात. त्या निमित्तानंच वंचित अशी तळ्यात मळ्यात भूमिका का घेते आणि जागा वाटपाचा हा तिढा सुटू शकतो का याच्यावर आज प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आणि शिवसेना भाजपाची महायुती असं साधं सरळ समीकरण होतं. मनसे आणि वंचित हे त्यावेळी इतर दखलपात्र प्रमुख पक्ष होते. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेनं भाजपाची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करत राजकीय उलथापालथ घडवली. या घटनेनंतर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून गेली. त्यात महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष बनून सुद्धा सत्तेबाहेर राहावं लागलेल्या भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडून या पक्षांमधील एकेका गटाला आपल्यासोबत घेतल्यानं राजकीय गुंतागुंत वाढले. अशा परिस्थितीत दुबळ्या झालेल्या महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीचा आधार वाटणं साहजिकच आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास सात आठ मतदारसंघांमध्ये तेव्हाच्या महाविकास आघाडीचं गणित वंचितनं बिघडवून टाकलं होतं. त्यामुळं आधीच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद फुटाफुटीमुळे कमी झालेली असल्यानं वंचितची साथ महाविकास आघाडीचं बेरजेचं गणित जुळवून आणू शकते. त्यामुळेच महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून वंचितला सोबत आणण्यासाठी विशेष करून पुढाकार घेतला जात आहे. एकीकडे महाविकास आघाडीमधील घटक पक्षांकडून वंचितला सोबत घेण्यासाठी आग्रही भूमिका घेतली जात असली तरी दुसरीकडे prakash ambedkar मात्र मविआमधील प्रवेशाबाबत फटकून प्रतिसाद देत आहेत. मंगळवारी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर या आघाडीतील नेत्यांनी वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेतल्याची घोषणा केली होती. मात्र prakash ambedkar यांनी बुधवारी याबाबत प्रतिक्रिया देताना आमचा महाविकास आघाडीत समावेश झालेलाच नाही अशी भूमिका घेऊन संभ्रम वाढवलाय. वंचितला महाविकास आघाडीत समाविष्ट केल्याच्या पत्रावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सही आहे. पण नाना पटोले यांना महाविकास आघाडीत कुणाला सहभागी करून घ्यायचं याबाबतचा अधिकार आहे की नाही याबाबतची स्पष्टता काँग्रेसनं अजून केली पाहिजे. नाहीतर नाना पटोले एक करायला जाणार आणि काँग्रेसला दुसरंच काहीतरी करायचं असेल तर पुढे गडबड होऊ शकते. त्यामुळे याबाबतचा खुलासा आम्ही काँग्रेस पक्षाकडून मागत आहोत असं विधान Prakash आंबेडकरांनी केले.
Prakash आंबेडकरांच्या या विधानामुळं ते वंचितचा महाविकास आघाडीमध्ये समावेश करण्यास फार इच्छुक आहेत असं वाटत नाही. ही चर्चा सुरू झाली तेव्हापासूनच prakash ambedkar यांची भूमिका तशीच राहिली. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा असल्यानं काँग्रेस, ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी प्रत्येकी बारा जागा घेऊन वंचितला बारा जागा द्याव्यात अशा जागा वाटपाचा फॉर्म्युला prakash ambedkar यांनी मांडला होता. तर महाविकास आघाडी मात्र वंचितला केवळ एकच जागा सोडण्यास तयार आहे असं कळतंय. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अकोला, सोलापूर, सांगली, गडचिरोली, नांदेड, बुलढाणा, परभणी अशा मतदारसंघांमध्ये वंचितनं घेतलेल्या लक्षणीय मतांमुळे आघाडीचे उमेदवार पडले होते. त्यामुळे केवळ एका जागेवर समाधान मानणं हा वंचितसाठी कुठल्याही परिस्थितीत फायद्याचा सौदा असू शकत नाही. त्यामुळे बारा जागांची मागणी केली असली तरी जिंकण्याची शक्यता असलेल्या किमान सहा ते आठ जागा मिळाव्यात यासाठी वंचित प्रयत्नशील आहे. तसंच आपण मविआला साथ दिली नाही तर काँग्रेससह मविआमधील इतर पक्षांचे किमान दहा ते बारा जागांवर नुकसान होईल हेही prakash ambedkar यांना पक्कं ठाऊक आहे. म्हणूनच महाविकास आघाडीतील मित्रपक्षांकडून भरपूर आग्रह होत असला तरी prakash ambedkar यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे. आता यामधील दुसरी बाब म्हणजे महाविकास आघाडीतील मित्रपक्ष वंचितला सोबत घेण्यासाठी आपण खूप आग्रही आहोत असं माध्यमांसमोर सांगत आहेत. मात्र प्रत्यक्षात ठाकरे गट वगळता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना वंचितची साथ नकोश आहे. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि वंचितची वोट बँक ही जवळपास सारखीच आहे. महाराष्ट्रातील दलित आणि मुस्लिम हे जसे वंचितचे मतदार आहेत तसेच ते परंपरागतरित्या काँग्रेसचे मतदार आहेत. त्यामुळे वंचितला काही जागा सोडल्या तर त्या त्या मतदारसंघातील आपला मतदार कायमचा तुटेल अशी भीती काँग्रेसला वाटत आहे. तर शरद पवार हे शाहू फुले आंबेडकर यांचं नाव सतत घेत असले तरी शरद पवार आणि prakash ambedkar यांचं राजकारण हे परस्पर विरोधी कोणात जाणार असतं. त्यामुळे शरद पवार सुद्धा वंचितला सोबत घेण्यास फारसे इच्छुक नाहीयेत. आणखी एक उल्लेख करण्यासारखी बाब म्हणजे prakash ambedkar हे संघ, भाजपा, नरेंद्र मोदी यांच्यावर कठोर टीका करत असले तरी त्यांचं राजकारण हे भाजपला अनुकूल असं असतं. असा एक मतप्रवाह महाविकास आघाडीमध्ये सुरू असतो. बऱ्याचदा वंचितच्या उमेदवारांमुळे मतविभाजन होऊन भाजपाचा फायदा झाल्याचीही अनेक उदाहरणं दिली जातात. त्यामुळे महाविकास आघाडीतील प्रवेशाबाबत झुलवत ठेवत prakash ambedkar हे ऐनवेळी स्वबळावर लढण्याची घोषणा करून महाविकास आघाडीला धक्का देतील असा सुद्धा दावा काही जणांकडून केला जातोय. त्यामुळे महाविकास आघाडीतील वंचितच्या समावेशाबाबत एवढा गतिरोध तयार झालेला आहे. मात्र असं असलं तरी सध्याच्या परिस्थितीत आपण एकेकट्याने लढून मोदी, भाजपा आणि महायुतीला पराभूत करू शकत नाही याची महाविकास आघाडीसह वंचितलाही पक्की जाणीव आहे. काँग्रेस वगळता ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट हे फुटीमुळे दुबळे झालेले आहेत. त्यांच्याकडून सहानुभूतीचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्ष निवडणुकीच्या रणांगणात ही सहानुभूती खरोखरच मतदानात परावर्तित होईल याची काही गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे आघाडीतील मतांची बेरीज जुळवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी गरजेचे.
तर वंचितही स्वबळावर एखाद दुसरी जागा वगळता यश मिळवू शकत नाही, याची prakash ambedkar यांना जाणीव आहे. त्यामुळे दोन्ही गटांची एकमेकांबाबत असून अडचण नसून खोळंबा अशी सध्या स्थिती आहे. मात्र यावेळी राजकीय अपरिहार्यता म्हणून एकत्र येणं हे दोन्ही बाजूंसाठी गरजेचं बनलं असल्यानं कदाचित पुढच्या काही दिवसात मविआ आणि वंचित एकत्र आलेले दिसू शकतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? वंचित ऑफिशियली मविआसोबत जाईल का? मविआ यासाठी सहा ते आठ जागा वंचितला द्यायला तयार होईल का? शेवटी नेमकं काय घडेल? दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं झालं तर त्याचा फायदा भाजप उठवेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.